नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पुरीसोबत खाल्ली जाणारी चमचमीत अशी बटाट्याच्या भाजीची रेसिपी. तर भरपूर वेळा आपण लग्नामध्ये किंवा हॉटेलमध्ये puri bhaji खातो, पण तशी भाजीची चव आपल्याला घरी जमत नाही. म्हणूनच अशा भरपूर अशा टिप्ससोबत मी तुम्हाला batatyachi bhaji kshi banvaychi याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवले. कढई हलकीशी गरम झाली की यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण घालूया पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. त्याचबरोबर 2 तमालपत्र घालायचं आहे. जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरलेला घालायचा आहे. या बटाट्याच्या भाजीमध्ये कांदा थोडासा जास्तीचाच घालायचा, त्यामुळे त्याची जी चव आहे ती खूप छान लागते. त्याचबरोबर इथे मी एक 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा चिरून घेतल्यात, त्या देखील घालते. तर आता कांदा आपल्याला हलकासा मऊ होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा कांदा हलकासा मऊ झालाय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 चमचा आले लसूण पेस्ट. तर आले लसूण पेस्ट मी आधी नाही घातली, कांदा हलकासा भाजला की यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची. आता हे देखील आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा कांदा छान असा लालसर होईपर्यंत भाजला गेलाय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, याने रश्श्याला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर इथे मी 1 ते 1.5 छोटा चमचा कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता मसाले चांगले परतवून घ्यायचे. तर आता इथे मसाले चांगले भाजून झालेत, मसाल्याचा वास अगदी खूपच छान येतोय. तर आता यामध्ये घालू एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला. टोमॅटो जास्त नाही घालायचा, अगदी छोटा जरी घातला तरीही चालेल. तर आता हे देखील आपण मसाल्यासोबत चांगलं मिक्स करून घेऊ. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी, शिजण्यासाठी इथे मी आत्ताच चवीपुरतं मीठ घालते. त्याचबरोबर इथे मी एक चिमूटभर हिंग घालते. हिंग मी आधी फोडणीमध्ये नाही घातलं, आत्ता यामध्ये मी हिंग घालते. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत हे शिजवून घेऊ. तर इथे बघा टोमॅटो छान असं मऊ शिजलं गेलंय, तुम्ही बघू शकता तेलही मसाल्याला सुटलं गेलंय.
तर हे एकदा आपण हलवून घ्यायचं. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे उकडून घेतलेले बटाटे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत आणि त्याची साल काढून घेतले. आता हे आपण हाताने अशा प्रकारे कुस्करून घालायचं. तर बटाटे आपल्याला चिरून नाही घालायचं, कारण असं जर तुम्ही हाताने कुस्करून घातलं तर अगदी हॉटेलमध्ये लग्नामध्ये जसं भाजी मिळते त्याचं जे टेक्स्चर असतं अगदी तसंच होतं. तर हे एकदा आपण मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून एक 2 मिनटं याची वाफ काढून घेऊ, जेणेकरून मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो बटाट्यामध्ये उतरेल. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत, मसाल्याचा सुगंध अगदी घरभर पसरलाय. तर एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. जशी तुम्हाला रस्स्याची कन्सिस्टन्सी हवे तसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता अंदाजानुसार. तर इथे मी 1.5 ग्लास इतकं गरम पाणी घातले. गरम पाणी घातल्यामुळे रश्श्याची चव देखील वाढते आणि त्याला तर्री देखील खूप छान येते. तर हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर याआधी आपण चवीपुरतं मीठ घातलंय, त्यामुळे आत्ता घालायची गरज नाही. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही आत्ताच यामध्ये मीठ घाला. तर आता इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी आपल्याला तव्यावरती हलकीशी भाजून घ्यायचे आणि हाताने अशा प्रकारे क्रश करून घालायचे. तर हे एकदा आपण हलवून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरती याला चांगली उकळी येऊ द्यायचे, झाकण नाही लावायचं. तर इथे बघा याला छान अशी उकळी आली गेले. तर आता यावरती झाकण ठेवून आपण एक 5 ते 6 मिनटं चांगला दणकून असा रस्सा शिजवून घेऊया. आहा, तर इथे 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. काय कमाल दिसते ही भाजी. तुम्ही याचं टेक्स्चर देखील बघू शकता. तर आता सगळ्यात शेवटी आपण यावरती घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे एकदा हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर अशी जर भाजी गरमागरम पुरीसोबत असेल तर खाण्यासाठी मजा येणार आहे. तर ही गरमागरम भाजी आपण गरमागरम पुरीसोबत सर्व करूया. तर ही जी भाजी आहे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी कमीत कमी मसाले वापरून ही भाजी आपण बनवले. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.